जय शिवराय मित्रांनो, कसे आहात? मजेत ना? मजेतच राहायचं. मित्रांनो, मी Navneet mhatre, एक किडनी फेलर पेशंट आहे आणि दीड वर्षांनी मी ह्या कंपनीमध्ये पुन्हा रिटर्न कामाला आलेलो. तुम्हाला माहितीच आहे, मी सांगत असतो माझ्या व्हिडिओमध्ये. आज सांगायचं एवढंच आहे की माझ्या कंपनीमध्ये एकूण तीन मशीनी आहेत. तिन्ही मशीनी प्रिंटिंगच्या आहेत, खूप मोठे मोठ्या मशिनरी आहेत. आणि आता सध्या माझं ट्रान्सप्लांट झालं, त्यामुळे माझं शरीर आहे ना ते साथ देत नाही कुठल्या म्हणजे एखाद्या हार्ड काम करण्यासाठी. तर ज्या या तीन मशीनी आहेत त्या खूप ॲडव्हान्स टेक्नॉलॉजीच्या आहेत. त्यातली ही साधी मशीन आहे, टू कलर आहे, ही मॅन्युअल आहे. तर ज्या तीन मशीनी आहेत ना, ज्यावेळी मी या प्रिंटिंग क्षेत्रामध्ये पाऊल टाकलं आलो, त्यावेळी या तिन्ही मशीनीचं नॉलेज घेतलं, त्यातली जी कला आहे ना ती पूर्णपणे शिकलो. मला माहितीच असेल की कलेला कधी मरण नसतो, मग ती कोणती कला असू दे आपल्या अंगामध्ये. एक वेळ माणूस मरेल पण ती कला त्याची मरत नाही. तर माझ्या कंपनीमध्ये अशा ॲडव्हान्स टेक्नॉलॉजीच्या दोन मशीनी आहेत खूप मोठ्या मोठ्या. ते आता चालवायचे म्हटलं ना तर ते आपल्या माइंडला आपल्याला प्रेशर द्यावा लागतो. आणि सध्या मी असा आजारी असतो, एक मला आजार आहे, त्यामुळे ते आता मला शक्य नाही आहे. मग मी कंपनीला एक रिक्वेस्ट केली माझ्या सेठ लोकांना की आपल्या कंपनीमध्ये तीन मशीनी आहेत, त्यातल्या एक छोटी मशीन आहे जी मॅन्युअल साधी, सध्या मी ह्या मशीनवर बसलो ते ही मशीन मी चालवतो. आणि कंपनीने माझी जी मागणी होती ती पूर्ण केली, मान्य केली. कारण की कंपनीचा माझ्यावरती विश्वास आहे, माझ्या कामावरती विश्वास आहे आणि माझा सुद्धा माझ्या कंपनीवरती विश्वास आहे. मित्रांनो, ज्यावेळी आपण जी कला शिकतो ना ती पूर्णपणे शिकायला पाहिजे, मग ती छोटी असू दे मोठी असू दे, तीच कला आपल्याला एक दिवस पुढे घेऊन जाते. आज मी ही मशीन चालवतो आणि बोलतात ना की थोडंसं माइंड हे जे डोक्यावरती बसतं ते थोडं प्रेशर माझं कमी होतं. मला एवढंच सांगायचं आहे तुम्हाला की संकट येतात, संकटे जातात, परंतु आपण आपल्या संकटांचा सामना अगदी धैर्याने करायचा असतो, बिनधास्त करायचा असतो. दिवस बदलतात, तुम्हालाही माहिती आहे, कारण येणारा दिवस हा आपलाच असतो, तो कसा एन्जॉय करायचा ते सुद्धा आपल्यावरतीच असतो. तर एवढं सांगेन की एखादी कला तुमच्या अंगात असेल ना तर त्या कलेला कधीही मरण नाही. मित्रांनो, छोटासा व्हिडिओ होता, खूप काही शिकवण्यासारखं आहे, काय खूप काही शिकण्यासारखं सुद्धा आहे. जर आवडलं असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कारण की तुमच्या एक सबस्क्राईब ही कदाचित माझी पुढे हेल्प होऊ शकते. तर पुन्हा भेटू अशाच नव्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.